आपण पथ विक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात का आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेडे घालत आहात का मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे गिरणार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर आपल्यासारख्या होतकरू पथ विक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी योजना ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग एक लाखांपर्यंत सुलभ कर्ज सोप्या कागदपत्रांची आवश्यकता प्रोसेसिंग फी नामात्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता व्यवसायाच्या वाढीसाठी गिरणार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड ची मिळेल साथ मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हा अधिक माहितीसाठी साठी आज थेट संपर्क करा गिरणार अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नंदनवन रोड स्टेट बँके समोर एट नाईन झिरो नमस्कार आमच्या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे खूप आहे चर्चे भाऊ आम्ही तर काय सांगाल कोणत्या मुद्द्या नमस्कार आपण आपल्या माध्यमातून मी संपूर्ण मौदा शहरवासियांना धन्यवाद व्यक्त करतो की आपण सर्वांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे की निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पक्षाने मला जर तिकीट दिली तर मी नक्कीच आपल्या विश्वासात खरा होते आणि हे सुद्धा आपल्याला आश्वासित करण्या करू इच्छितो हो। की जर पक्षाने मला तिकीट जरी नाही दिली तरी मी पक्षाशी कुठल्याही प्रकारची बैमानी करणार नाही पक्ष सोडणार नाही प्रामाणिकपणे नगराध्यक्षासह पूर्ण ते पूर्ण सतरा निवडून शहर शहराध्यक्ष म्हणून ही माझी प्रमुख जबाबदारी आहे आणि ती पूर्ण पाडेल पूर्ण पार पाडेल याबद्दल कुठलाही बहुमत नाही मी आतापर्यंत लोकांच्या संपर्कात सहवासात असा गोरगरिबांच्या मदतीला आणि कामाला जा पद्धतीने त्यांचा प्रत्येक कामात मी हिरेरे भाग घेतलेला आहे कदाचित हाच माझा काम आज माझ्या सोबत या जनतेच्या स्वरूपाने आशीर्वाद आहे किंवा आज माझं जे नाव पक्षामध्ये किंवा जनतेमध्ये आहे ते कदाचित तीच पावती आहे माझी म्हणून जनता मला पसंत करत असेल तर काय काय कामं वर्तवली गेलेली आहे असं पूर्ण करण्याची आपण मौदामध्ये विकास पूर्णपणे झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही पण काही अधिक महत्वाची मोठी काम शिल्लक आहेत जसे की आमच्या मौदा शहरामध्ये पूर्ण सीसीटीव्ही कॅमेरा लावण्याची गरज आहे आमच्या महिला भगिनी आमच्या आई बहीण या ठिकाणी पूर्णपणे सुरक्षित राहाव्यात मौदामध्ये माननीय भावनकुळे साहेब जेव्हापासना मंत्री या भागाचे झालेत तेव्हापासना अनेक मोठे काम या ठिकाणी झालेत अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक झाली तिथे कोर्टाची मोठी बिल्डिंग झाली एसडीओ कार्यालय ते सुद्धा झालं फिल्टर प्लांटची मोठी योजना या ठिकाणी आली त्याच्या आरेकचा मोठा हॉस्पिटल या ठिकाणी आलं पोलीस क्वार्टर झाले पोलीस स्टेशन झाले असे अनेक मोठमोठे काम जे कधीही भूतोला भविष्यात अशा पद्धतीचे जे न होणारी कामं ते सर्व बावनगुळे समाजच्या माध्यमातून झालेले आहेत तरीही या भागात अजून काही कामे जे आहेत मौद्या गावाला मोठं करण्याकरता मौद्या गावाचं नाव मोठं करण्याकरता राज्याचा नाही तर देशाच्या पातळीवर मौद्या गावाचं नाव यावं याकरता अनेक मोठी कामं आहेत जी आपल्या माध्यमातून आपण करू इच्छितो त्यापैकी शिक्षणाचा दर्जा या ठिकाणी मोठा व्हावा वाढावा शैक्षणिक संस्था या ठिकाणी याव्यात पाण्याचं फिल्टर प्लांटचं पन्नास वर्ष पुढे पाण्यासाठी कुठेही भटकता आहे भट, भटक म्हणजे बहुतांची भटकंती जरी व्हायला नको याकरता फिल्टर प्लांटची सुद्धा लोकांना शुद्ध पाणी या ठिकाणी मिळावं ही सुद्धा या ठिकाणी आज गरज आहे असे अनेक मोठमोठे कामं आहेत रोड नाल्या रस्ते हे कामं निरंतर चालू राहतात आणि ते कधी न थांबणारा जो काम आहे या माध्यमातून सुद्धा विकास होतो पण आपल्याला जी मोठी कामं या ठिकाणी करायची आहेत गावाच्या विकासाच्या दृष्टीने अनेक मोठे कार्य आहेत जे आपल्याला करायची आहेत ते आपल्या नियोजनाच्यामध्ये आहेत आणि ते आपण करणार निवडणूक खऱ्या अर्थाने मागच्या सात वर्षापासनं सात वर्ष झाली नगर की आपल्या नगरपंचायतीची निवडणूक होऊन या जनतेची आज मागणी अशा पद्धतीची आहे की या मौदा गावाचा विकास करण्याकरता त्यांना जो विकास पुरुष ज्या माध्यमातून बावनकुळ साहेबांच्या माध्यमातून लाभलेला आहे याला कुठेतरी एक विकासाच्या चाक जोडण्याकरता जो एक चांगला सक्षम कार्यकर्ता सक्षम नेतृत्व करणारा व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीने त्यांच्या चेहऱ्याच्या रूपाने द्यावा असं जनतेची मागणी अनेक लोक आपल्याला म्हणतात पण मी सुद्धा हे पक्षाला सुद्धा मी या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर जबाबदारी दिली तर मी नक्कीच पार पाडेल कुठल्याही प्रकारची बैमानी करणार नाही हे सुद्धा या माध्यमातून सांगू मत चोरीचा चोरीच्या आरोप आहे काय आहे मत चोरीचा जो आरोप विरोधकांनी लावलेला आहे आणि तेही बावनकुळे साहेबांवरती महाराष्ट्रातला जे आज महसूल मंत्री आहेत राहुलजी गांधी यांनी त्यांना बावनकुळे साहेबांच्या नावासह कामपी विधानसभेचं नाव घेतलं आज या विधानसभेचा प्रत्येक माणूस बावनकुळे साहेबांना जवळून ओळखतो प्रत्येकांचा नावानी ओळखतो प्रत्येकांचा गोरगरीबांचा सुखात दुःखात सहभागी होणारा व्यक्तिरूप म्हणजे बावनकुळे साहेब आहेत जे अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रत्येकाच्या कामाला एक, का का कामा एक साधा मॅसेज दिला साधा एक पत्र दिला तरी सर्वांना त्याचा उत्तर मिळते सर्वांचे कामं होतात ते स्वतः आपले पी लावून त्यांच्याकडे त्यांच्या सोबत जाऊन ते कामं पूर्ण करण्याची जबाबदारी हे बावनदेवी साहेब देतात प्रत्येकाच्या कामाला कुठेही काम थांब म्हणजे थांबलं असेल त्या कामाला कसे लवकरात लवकर गती देता येईल हा विश्वास भाऊ म्हणजे जनतेचा आहे आणि प्रत्येक जनतेने त्यांना मतदान केलेलं आहे म्हणजे जनतेचा मतदानामुळे बावनगुळे साहेब निवडून आले आणि विरोधकांनी जो आरोप लावला मत चोरीचा हा कधी झाला नाही कधी होणार नाही जनता जनता पार्टी जनतेवर विश्वास करते जनतेच्या मतावर विश्वास करते आपल्या कामावर विश्वास ठेवते आणि त्या कामाच्या का भरोशावर निवडून येते आणि विरोधक फक्त चोरीचा आरोपच लावत बसतात पूर्ण पाच वर्ष पक्ष जनतेमध्ये येत नाही आणि जनतेचं काम करत नाही आणि स्वतःची जी जे त्यांच्या जा मनात जे आहे किंवा चोर आपल्या मनात लपवला आपण जनतेसमोर कधी गेलो नाही पण स्वतःची एक जे कमीपणा आहे ते जनते नव्हे दुसऱ्या जे चोरी सांगून ते स्वतःची कमीपणा या ठिकाणी लपवण्याचा प्रयत्न करतात आणि नक्कीच जनता पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास करेल भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षासह किंवा सतरा नगरसेवक निवडून देतील आणि चोरीचा जो आरोप लावलेला आहे हा या ठिकाणी खंडन करेल ही गोष्ट खरी आहे की शेतकऱ्यांच कर्जमाफी झाली पाहिजे माननीय फडणवीस साहेबांनी जी कमिटी स्थापित केलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातून त्यांचा अहवाल दिलीपर्यंत या ठिकाणी तो कर्जमाफीचा मुद्दा होणारच आहे मुद्दा निकाली निघणार आहे पण मतदान करू नये हे जे चालत विरोधी पक्ष किंवा जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत मतदान नाही तर का विरोधकांनाही माहिती आहे की माननीय फडणवीस साहेबांनी जी कमिटी स्थापन केलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातून लवकरात लवकर तो निर्णय येणार आहे कारण ज्यांच्याकडे इन्कम टॅक्स देतात ज्यांच्याकडे शेती वाडी शेतामध्ये बंगले मोठमोठे बोट बांधून त्यांच्यावरती कर्ज घेतलेलं आहे आणि अने असे अनेक लोक आहेत कोट्यवधी लोक आहेत की ज्यांनी फक्त आणि फक्त आपल्या स्वतःचा फायद्या करता कर्ज घेऊन शेतीला सरकारला डुबवण्याकरता स्वतः म्हणजे अशा पद्धतीचं कर्ज घेऊन आज सर, सरकारला बदनाम करण्याचं काम करतायत हे कुठेतरी सरकारला लक्षात आलेलं आहे म्हणून याचा फायदा अल्पभूधार जो शेतकरी आहे त्यालाच मिळाला पाहिजे आणि खरा गरजे गरजदार गरजू जो आहे शेतकरी त्याला त्याला फायदा मिळाला पाहिजे याकरता सरकारने कमिटी बनवली आहे आणि त्या माध्यमातून ते तज्ञ मुक्त मुक्ती सुद्धा होणार आहे आपण आपल्या शकतो आज आम्ही आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या समोर जनतेला एक विनंती करतो की मौदा गावकऱ्यांनी नि, विकासाला मतदान करावं राज्यात केंद्रात ज्यांची सत्ता आहे या गावाचा विकास करण्याकरता ज्यांची मदत आपल्याला होणार आहे येणाऱ्या काळात मौदा गाव हे इतिहासाचा या नकाशामध्ये खूप मोठा दिसणार आहे मागच्या काळामध्ये राज्यात प्रथम क्रमांक मौदाला मिळाला स्वच्छतेमध्ये देशामध्ये आठव्या क्रमांकावर आहो पण पुन्हा देशामध्ये एक नंबरवर आणण्याकरता राज्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरवर राहण्याकरता जनतेनी फक्त आणि फक्त विकासाच्या विकासाला मतदान करावं आणि बावनपुरी साहेबांच्या मागे सर्वांनी उभं राहावं त्यांनी दिलेला उमेदवार हा नक्कीच विकास करेल तो उमेदवार कोणताही असू शकतो पण आपला उमेदवार म्हणजे कमळच आहे हे लक्षात ठेवावं यापेक्षा म्हणजे याच माध्यमातून आपल्याला विनंती करतो धन्यवाद